नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काय होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता यश त्याच्या आईची माफी मागत असतो. माझं चुकलं तेव्हा मात्र आता तिची मोठी जाऊ म्हणते, बरोबरच आहे ना, तू कुठल्या भावाची बाजू घेतो आहे ज्याने एका मुलीसाठी आपली आई आपलं फॅमिली सगळं सोडलं आणि तिची बाजू तू घेतो आहे. तर तेव्हा मात्र आता पुन्हा एकदा यश माफी मागतो आणि तेव्हा त्यानंतर तिची आई म्हणते, नाही नाही, चूक तर माझीच आहे, कारण माझे संस्कार तुझ्यावर कमी पडले ना. शाळेतलं एखादं मूल चुकलं तर आपण चूक शिक्षकांची धरतोच ना, तसंच वयात आलेल्या मुलांची जर चूक झाली तर चूक त्यांच्या आईवडिलांच्या संस्काराचीच असते. त्यामुळे आता शिक्षा होणार, चुकीला माफी नाही, शिक्षा तर नक्की होणार आणि ती मी स्वतःला करून घेणार. हे ऐकून मात्र आता घरातल्या सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता कावेरीचे वडील मात्र यशचा फोटो हातामध्ये घेऊन बोलत असतात की मला हात जावई पाहिजे, किती छान आहे हा, असं ते बोलत असतात. परंतु कावेरीचं लक्ष मात्र अजिबातच नसतं. दुसरीकडे मात्र यश गुडघ्यावर बसून आपल्या आईची माफी मागत असतो. तेवढ्यातच त्याची बहीण यमुना तिथे येते आणि ती म्हणते, तुला माहिती आहे ना की आईला तू शेप झालेलं चालणार नाही, तरी सुद्धा तुझं हे स्कॉलरशिपचं लेटर अजूनही तुझ्या रूममध्ये तू जपून ठेवलं आहे का? आणि हे सांगून मात्र आता अजूनच यमुनाने यश आणि त्याच्या आईच्या भांडणामध्ये अजूनच आगीमध्ये तेल ओतलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.